मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणं आता या तरुणाच्या अंगलट आलं. मद्यधुंद कार चालक अखेर अटकेत. मात्र हा काय प्रकार आहे, त्यावेळी पोलीस कुठं होते असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. एवढी कार रस्त्यावरनं चालतीये त्यावेळी पोलिसांचं लक्ष कुठे होतं असा सवाल उपस्थित झालाय. या घटनेनं अपघात देखील घडल्याचं पाहायला मिळतंय. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सचिन गाड सध्या आपल्या संपर्कात आहेत. सचिन, काय अधिक तपशील?
नक्कीच या सगळ्या प्रकरणी Andheri पोलिसांनी सूरज साव नावाच्या सव्वीस वर्षीय तरुणाला अटक केलेली आहे. अक्षरशः तरुण आपल्या गाडीच्या बाहेर दरवाजाला लटकत स्टेअरिंग फिरवत गाडी चालवताना आपल्याला दिसून येते. बराच पल्ला या चालकाने अशाच प्रकारे गाडी चालवत गाठला देखील होता. मात्र अखेर Andheri च्या Andheri घाटकोपर कुर्ला लिंक रोडवरील ड्रॅगन फ्लाय हॉटेल जवळ त्याच्या गाडीचा अखेर अपघात झाला. या संपूर्ण प्रकरणात आता Andheri पोलिसांनी जी व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आहे त्या क्लिपच्या आधारावरती गुन्हा दाखल केला आणि या सूरज साव नावाच्या तरुणाची जेव्हा मेडिकल टेस्ट करण्यात आली तेव्हा तो दारूच्या नशेत असल्याचं देखील समोर आलेलं आहे.
धन्यवाद सचिन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. स्टेअरिंगला लटकत हा तरुण गाडी चालवत होता, अखेर त्याला पोलिसांनी अटक केली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.